नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय शासन निर्णय आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीच्या लाभ प्रदान प्रदानाचे गणित परिगणितीय तक्ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीकरता. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षात सदस्यत्व संपुष्टात करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता संदर्भातील क्रमांक सहाच्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आला होता. त्याप्रमाणेच राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सदस्यत्व संपुष्टात आल्यास देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्र प्रदान करण्यासाठीचा परिगणितीय तक्ता निर्गमित करणे शासनाच्या विचाराधीन होते. तर बघा काय शासन निर्णय झाला आहे. शा राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत योजनेचे सभासद संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्तासोबत जोडला आहे. सदर तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे प्रति युनिटकरता बचत निधीची संचित रक्कम प्रदान करण्यात यावी. मंत्रालयातील सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख कार्यालय प्रमुखांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राजीनामा, सेवानिवृत्ती किंवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासद सभासदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या वारसांना सोबतच्या तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करावी. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट चार अन्वये बचत नि निर्यामधील निधीमधील रकमेवर दरसाल विविध दराने तिमाही चक्रवाढ देणारे व्याज देण्याबाबत तरतूद आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीमधील संचित रकमेवर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दरसाल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात आले. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या विमा निर्यातीमधील संचित रकमेवर दरसाल दर शेकडा चार टक्के दरात कोणते बदल झाले नसल्यामुळे याच दराने याच दराने किंवा निधीमधील संचित रकमेवर व्याजाची आकारणी करण्यात यावी. सोबतचा परिगणितीय तक्ता संचालक लेखा व कोषागार संचालनाचे पत्र दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये उपलब्ध करून देण्यात आलेल्या परगण्यानुसार निर्गमित केला आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक महत्त्वाचं शासनाने आपला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.